आईचं वर्ष श्राद्ध आहे. पूजेचं सामान तिकडे बसलेले आहे. पूजेचं सामान वगैरे आणले. आज आज ते अकरा महिने झालेले आहे मरून. अरे कोपर पाहिजे असते का? असं कसं याच्यात मग ठेवता येईल का? वेगळं वेगळं ठेवावं लागते ना. तर आता पूजा मांडत आहे. ब्राह्मण आलेले आहेत, पाहुणे वगैरे यायचेच आहेत. कर्मास म्हणतात ते आहे. आता तिला अकरा महिने झाले या देवाघरी जाऊन. आईची क कमी कधीच कमी पुरी होत नाही. Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आज माझ्या आईला अकरा महिने झालेले आहे म्हणून आज तिचं अक्करमास आहे. ब्राह्मणाला बोलावलं आहे, ब्राह्मण आलेले आहेत. आईची कधीच कमी पुरी होत नाही आहे. हो राहू द्या, काय होते माझी पण आहे ना.
घबराव मी जमलं तर जमलं तर सगळं, नाही तर मग काहीच नाही. असं काम आहे.
चला आता पूजा झालेली आहे पूर्ण. ब्राह्मणाची पूजा केलेली आहे. पूजा
मोबाईल आहे का त्या कोपऱ्यात?
न- तुमचा हो आहे. चला, माझ्या भावाकडे आज पूजा झाली आहे आईची वर्ष श्राद्धाची. सगळे चाले आहेत, मामी मामा. माझ्या भावाकडे आहे ती पूजा आजची. खाली
हे घे दादूचा फोटो घे.
पाया लाग रे.
त्याच्यात हे आहे ना, मजा द्या ना.
झाली आत्ता पूजा वगैरे पार पडलेली आहे.
तुम्ही चालले का म्हटलं? थांब ना, जेवण नाही करत? मग काय देऊ तुम्हाला आता? नाश्ता करतो.
म्हटलं त्यांना जेवण करा म्हणून.
वडी नाही, वडी नाही असता ना.
मजा की आहे तो. मग छान पूजा केली आहे महाराजनी वर्ष श्राद्धाची माझ्या आईच्या. चला आता पूजा वगैरे झालेली आहे. एक वर्ष झालं आहे. हा भाऊ आहे माझा, हा भाचा आहे. यांच्याच भावाकडेच पूजा झाली आज.
बापरे, हे बे काय ते मांग मांगन पावडर लावशील का आखरी करून काय लका.
ये कर काम करा.
चल घे लवकर लवकर. चला आता अकरा पितरांना जेवण करायला वाढत आहे इथे. आधी अकरा पितरांना जेवण द्यावं लागतं, मग नंतर नाही बाहेर गेला असेल ना,
पहिला गेला. हा बाहेर.
नंतर मग लोकांना जेवण देतात. चला नाही, पाहुणे आहे.
थांब ना सध्या.
अगं थांबा ना, त्यांनी बारा वाजले.
हा पण माझा भाऊ आहे बघा. हाय कर रे बाय. अम- हाय कर ना. अरे.
असं ना.
हो.
काढता का हो?
पाहुणे झोपलेलेच राहतात नाही तर.
काय करा ते बोंडे ते बोंडे नाही का?
हा.
बोंडे नाही का? बोंडे बोंडे घातले म्हणून म्हणते.
जावं बाळले जा.
आता जाताय.
हा, आता.